आज कुणीतरी मस्ती केली म्हणे, शेतकऱ्याची जिंदगानी स्वस्ती केली म्हणे. आज कुणीतरी मस्ती केली म्हणे, शेतकऱ्याची जिंदगानी स्वस्ती केली म्हणे. सावध व्हा रे गवा जवारींच्या दाण्यांनो, सावध व्हा रे गवा जवारींच्या दाण्यांनो, आज पाखरांनीच बुजगवण्यांशी दोस्ती केली म्हणे, आज पाखरांनीच बुजगवण्यांशी दोस्ती केली म्हणे. सर, मला असं वाटतं की या चार ओळी शेतकऱ्याच्या दिशेचं आणि दशेचं जिवंत चित्रण आहे. जगाला अन्न पुरवणारा पोशिंदा आज दोन वेळाच्या अन्नाला मोहताज का? याचे उत्तर असे की सरकारचे शेतकरी विरोधी धोरण आणि नैसर्गिक हतबलता. तेव्हा मला असं वाटतं सर की कर्जमाफीसारखं तात्पुरतं समाधान हे त्याला स्वावलंबी बनवू शकत नाही, असं माझं ठाम मत आहे. तेव्हा याच विषयाच्या प्रतिकूल पैलूंचा उलगडा करण्यासाठी आणि या विषयाला संपूर्णपणे न्याय देण्यासाठी नमस्कार, मी Dakshata Raut, Sanskar Dnyanpeeth Samudrapur, इयत्ता सातवीची विद्यार्थिनी, या प्रगल्भ विचार मंचावर विषय मांडते. शासनाकडून देण्यात आलेली कर्जमाफी ही शेतकऱ्याच्या विकासासाठी सक्षम पर्याय ठरेल का? बाजू असहमत. अध्यक्ष महोदय, मला असं वाटतं की एखादी लहान मुलगा एखाद्या वस्तूसाठी किंवा एखाद्या खेळण्यासाठी जेव्हा आपल्या आईकडे हट्ट करत राहतो आणि त्याचा तो हट्ट न पूर्ण करण्यासाठी त्याची आई त्याला त्याच्या हाती एखादी लहानसं चॉकलेट देते आणि तो रडणं थांबवतो. तशाच प्रकारे ज्यावेळी देश ज्यावेळी देशातील सरकारला खऱ्या रीतीने शेतकऱ्याच्या सामोर जाण्याचा आणि नवनिर्मितीचा प्रश्न दाबवायचा असतो तेव्हाच सर सरकारला कर्जमाफी का दिसते? एखाद्या गरीबाला देण्यात येणारी भीक म्हणजे त्याच्यावरती केलेले उपकार होते. आणि तर जर सर आपण कर्जमाफीचा विचार केला तर मला असं सातत्याने असं वाटतं की या इलेक्शनच्या काळामध्ये खऱ्या रीतीने उपकार करण्याचं काम हे सरकार करून आपल्या राजकीय भाकरी थापवण्याचं काम हे सरकार करते. सर, शेतकऱ्याला देण्यात येणारी कर्जमाफी ही त्याच्यावरती केलेले उपकार होते आणि शेतकरी हा कर्जमाफी होऊच नये म्हणून वेगवेगळ्या तंत्रज्ञानाचा आणि आधुनिक शेतीच्या पद्धतीसाठी आपल्या शेतकऱ्याला उभं करणे हे खऱ्या रीतीने परिवर्तन आहे. आणि मला असं वाटतं सर की आपल्या देशातील आपल्या देशातील शेतकऱ्याला उपकाराची नव्हे तर परिवर्तनाची गरज आहे. सर, शेतकऱ्याला कर्जमाफी देणे म्हणजे कर्जमाफी कर्जमाफी देणे हा त्याचा तात्पुरता दिलासा मिळतो हे खरे आहे, पण त्याच्या समस्या कायम राहतात. शेतीच्या मूलभूत समस्या जशाच्या तशाच राहतात. शेतकऱ्याच्या मालाला भा- योग्य भाव मिळत नाही, उत्पादन खर्च देखील वाढतो. म्हणून मला असं वाटतं की कर्जमाफीमुळे शेतकऱ्याची आर्थिक स्थिती सुधरत नाही तर ती आणखी बिद बिघडते. आणि कर्जमाफीमुळे जे प्रामाणिक शेतकरी ह वेळेवर हप्ते भरतात त्यांना कोणताही लाभ मिळत नाही, पण जे शेतकरी वेळेवर हप्ते भरत नाही त्यांचं कर्ज मात्र माफ होते. आणि यामुळे जे प्रामाणिक शेतकरी आहे त्यांच्या मनामध्ये अन्यायाची भावना निर्माण होते आणि याचा परिणाम असा होतो की जबाबदार शेतकरी भविष्यात कर्जफेड न करण्याचा विचार करू शकतात.
सर, मला असं वाटतं की शेतकऱ्या शेतकऱ्याला कर्जमाफी देण्यापेक्षा त्याच्या मालाला मूलभूत भाव देणे गरजेचे आहे. शेतकऱ्याच्या आर्थिक संकटावर दोन उपाय सांगितले जातात, एक कर्जमाफी आणि दुसरा तात्पुरता उपाय. पण यातला यातला न्यायी उपाय कोणता? कर्जमाफी हा तात्पुरता उपाय आहे ज्यात पुन्हा कर्जात फसण्याचा धोका असतो. पण एम एस पी हा शास्त्रात आधार आहे, जो एक गॅरंटीचा पॅकेज आहे, जो हर सीझनला शेतकऱ्याला स्थिर आय देते आणि स्वाभिमान देखील वाढवते. कर्जमाफी ही भीक वाटते, पण एम एस पी स्वाभिमान वाढवून सर सरकारचे सरकारचा आर्थिक भारही कमी करतो. सर, कर्जमाफी तात्पुरता पट्टा, पण एम एस पी शास्त्रात आधार. म्हणून मला असं वाटतं की एम एस पी वाढवून याची खरी पायमल्ली करणे गरजेचे आहे आणि हा शेतकऱ्याच्या विकासाचा विकासाचा भा पाया असू शकतो. सर, देश डिजिटल झाला तरी भाकरी ऑनलाईन येत नाही. देश डिजिटल झाला तरी भाकरी ऑनलाईन येत नाही. शेतकरी जगवतो देशाला तरी श्रेय मात्र घेत नाही. सर, मला आपल्याला आणि कर्जमाफीच्या समर्थनात बोलणाऱ्या माझ्या प्रतिस्पर्धी मित्रमैत्रिणींना सांगू इच्छिते की कर्जमाफी शेतकऱ्याच्या जन्मोजन्मीच्या जन्मोजन्मीच्या वेदनेवर पेनकिलरचं काम करत असली तरी ती वेदना कायमरूपी नष्ट करते असंच नष्ट करतेच असं नाही. म्हणून शेतकऱ्याला सक्षम बनवण्याकरता बी बिया खत खताचे आणि कीटकनाशकाचे भाव नियंत्रण नियंत्रणात आणणे आणणे गरजेचे आहे. म्हणून मी एक शेतकऱ्याची लेक म्हणून इथे माझ्या विषयावर ठाम राहते आणि म्हणू इच्छिते की शासनाकडून देण्यात आलेली कर्जमाफी ही शेतकऱ्याच्या विकासासाठी सक्षम पर्याय नाही, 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 त्रिवार नाही. सर, विषयाच्या खंडनाकडे वळत असताना मला माझ्या प्रतिस्पर्धी मैत्री मित्रमैत्रिणींना कर्जमाफीचे समर्थन कितीही ताकदीने करत असणाऱ्या त्यांना सांगावंसं वाटतं की सांगावंसं वाटतं की पाणीपुरी च झटपट मिळणारी चटपट पाणीपुरी ही चवीला जरी झणझणीत वाटली तरी ती तरी पोटाची भूक भाग भूक भागविण्याकरता भाजी भाकरीच भाजी भाकरीच गरजेची असते. त्याचप्रमाणे त्याचप्रमाणे पाणीपुरीसारखी चटपटीत वाटणारी कर्जमाफी ही शेतकऱ्याला सक्षम बनवतेच असं नाही. म्हणून शेवटपर्यंत आपल्या विषयावर ठाम राहत मी विचारमंचाची रजा घेत असं म्हणू इच्छिते की शासनाकडून देण्यात आलेली कर्जमाफी ही शेतकऱ्याच्या विकासासाठी सक्षम पर्याय नाही, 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 त्रिवार नाही. धन्यवाद. जय जिजाऊ, जय शिवराय.